मनोज हा परिस्थितीने खूप गरीब होता. त्याच्याकडे ना खायला काही होते, ना राहायला घर. तो त्याच्या मित्राच्या घरी राहायचा. एका छोट्या कंपनीत तो पेंटिंगचे काम करू लागला. हळूहळू त्याला भरपूर पैसेही मिळू लागले. पुढे तो खूप श्रीमंतही झाला. पण तरीही त्याच्या आत काहीतरी हरवल्याची भावना होती. तो लहान असतानाच त्याचे आईवडील हे जग सोडून गेले. त्याला प्रेम कधीच माहीत नव्हते. एके दिवशी तो काही कामानिमित्त बाहेर गेला असता त्याला एक मुलगी दिसली जी खूप सुंदर होती. त्या मुलीला बघताच तो तिच्या प्रेमात पडला. कितीतरी वेळ तो त्या मुलीकडे पाहत राहिला. काही वेळाने मुलगी तेथून निघून गेली. मनोज काही दिवस त्या मुलीचा शोध घेत राहिला, पण ती सापडली नाही. पण नियतीने एक दिवस त्या मुलीची व मनोजची भेट घडवून आणली. ही मुलगी कामाच्या शोधात मनोजच्या घरी आली होती. मनोजने लगेच मुलीला घरकामासाठी ठेवले. जेव्हा ती मुलगी मनोजला भेटायला आली, तेव्हा तिला अचानक समोर बघताच मनोजला तिच्यासोबत काही शब्दही स्पष्टपणे बोलता आले नाही. त्यामुळे हा मुलगा मुका आहे असे मुलीला वाटले. ही मुलगी आपल्याला मुकी समजते हे मनोजला समजले होते. त्याचबरोबर त्या मुलीला असे वाटले की मनोज या घराचा नोकर आहे, मालक नाही. आता जेव्हा जेव्हा मनोज त्या मुलीच्या जवळ जायचा तेव्हा मुका असल्याचा नाटक करायचा. हळूहळू मुलीला मनोजची कीव येऊ लागली. आता ती मनोजच्या प्रेमात पडू लागली. पण नंतर ती मुलगी एका गोष्टीच्या भीतीने मागे हटायची. कारण या मुलीचे आईवडीलही तिच्या लहानपणीच वारले होते. या मुलीचे पालनपोषण तिच्या काकांनी केले होते आणि या मुलीने ते जिवंत असेपर्यंत त्यांच्या खाण्यापिण्याचा खर्च करावा अशी त्याची इच्छा होती. मुलीचे प्रेम मर्यादेपलीकडे जाऊ लागले. मनोज खोकला तरी मुलगी त्याच्याकडे धावत असे. आता मनोजलाही समजले की ही मुलगी त्याच्या प्रेमात पडली आहे. मनोजचेही त्या मुलीवर खूप प्रेम होते. त्याने प्रथम मुलीबद्दल सर्व काही शोधून काढले. जेव्हा त्याला सर्व काही कळले तेव्हा तो खूप रडू लागला, कारण त्याने मुका असल्याचे खोटे बोलले होते. आता तो रात्रंदिवस रडायला लागला, कारण मुलगी तिच्या पगारातून मनोजच्या उपचारासाठी पैशाची व्यवस्था करत होती. एके दिवशी सकाळी मुलीला समजले की मनोज रुग्णालयात दाखल आहे. ती धावत हॉस्पिटलमध्ये पोहोचली तेव्हा मनोज बेडवर बेशुद्ध अवस्थेत पडलेला तिने पाहिला.
आजूबाजूला अनेक यंत्रे बसवली होती. मुलीने डॉक्टरांना त्याच्या तब्येतीविषयी विचारले, तेव्हा डॉक्टरांनी तिला सांगितले की मनोज आता बोलू शकत नाही, कारण त्याने त्याची जीभ कापण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर त्या मुलीला बेडजवळ एक पत्र दिसले. ते पत्र मनोजने त्या मुलीसाठी लिहिले होते. त्या पत्रात लिहिले होते, मी खूप श्रीमंत मुलगा आहे. तुम्ही ज्या घरामध्ये काम करता त्या घराचा मी मालक आहे. आणि त्याचबरोबर मी तुला एक मोठं खोट सांगितलं आहे की मी मुका आहे. आता या खोट्याचे प्रायश्चित करण्यासाठी मी हे सगळं केलं आहे. सोबतच तू माझ्या घरातील पैसे माझ्या मॅनेजरकडून घे आणि तुझ्या काकांना दे आणि नव्या आयुष्याला सुरुवात कर. शक्य असल्यास मला माझ्या चुकीसाठी माफ कर. हे पत्र वाचून मुलीचे डोळे भरून आले. ती धावत मंदिरात गेली आणि देवासमोर शपथ घेतली की मी मेली तरी चालेल, पण मनोज बोलू लागेपर्यंत ती काहीही खाणार नाही. इथे डॉक्टरही मनोजवर उपचार करत होते. देवाने दोघांची इच्छा मान्य केली आणि आता मनोज बोलू लागला. पण त्याची स्मरणशक्ती गेली होती. आता त्याला मागचे काहीच आठवत नव्हते. आता यानंतर मुलीने त्याच्या स्मरणशक्तीसाठी खूप काही केले, पण त्याला त्याची स्मरणशक्ती परत मिळू शकली नाही. प्रेमाचा पाया खोट्यावर असेल तर अस प्रेम नेहमी अयशस्वीच होत. म्हणून मित्रांनो, नेहमी खरं बोला, जेणेकरून तुम्हाला अशा परिस्थितीला सामोरे जावं लागणार नाही. धन्यवाद.